महाराष्ट्र सरकारने गाई पालनासाठीच म्हणजेच गोशाळा निर्माणासाठी अनुदान देण्याचे निश्चित केलेले आहे व त्यासाठी एक योजना तयार केलेली आहे. या योजनेबाबत आज आपण चर्चा करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की या योजनेचा लाभ शेतकरी मित्र तसेच ज्यांची गोशाळा आहे, जे गाई पालन करतात ते कसे घेऊ शकतात व यासाठी आज आपण ॲडव्होकेट रितेश सुतार सरांबरोबर याविषयी चर्चा करणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
पहिलाच असा प्रश्न आहे की ही जी योजना काढलेली आहे या योजनेबद्दल थोडासा सारांश व्हिडिओच्या सुरुवातीला आमच्या प्रेक्षकांना द्या.
दोन हजार सतरा अठरा मध्ये महाराष्ट्र शासनानं गोवर्धन गोवंश सेवा केंद्र ही योजना लागू केली. या योजनेनंतर साधारण काही काळ गेल्याच्या नंतर परत महाराष्ट्र शासनानं असं घोषित केलं की चालू आर्थिक वर्षामध्ये आता पंचवीस लाख रुपये अनुदान गोशाळांना मिळणार. तर यामध्ये असं झालं होतं की जी पहिली योजना लागू करण्यात आलेली होती ती मुंबई आणि मुंबई शहर वगळता महाराष्ट्रातल्या चौतीस जिल्ह्यामध्ये ही योजना सुरू होती. परंतु त्यानंतर गोशाळेला किंवा गोपालनासाठी चालना देण्यासाठी महाराष्ट्र शासनानं पंचवीस लाख रुपये अनुदान देण्याचं परत घोषित केलं. दोन हजार सतरा अठरा मध्ये गोवर्धन गोवंश सेवा केंद्र ही योजना सुरू करण्याचा सरकारचा एकच हेतू होता की शेती कामासाठी उपयुक्त नसलेले किंवा ज्या भाकड गायी आहेत, ज्या फिरस्ती गायी आहेत यांची संख्या हळूहळू वाढायला सुरुवात झालेली होती. त्यामुळे याच्यावरती काहीतरी ठोस पावलं उचलली गेली पाहिजेत म्हणून दोन हजार सतरा अठरा साली ही योजना लागू करण्यात आली. परंतु ह्या योजनेमध्ये जे मिळणारं अनुदान होतं ते थोडंसं कमी होतं. मग त्यामध्ये आता गोशाळांना चालना देण्यासाठी महाराष्ट्र शासनानं असं घोषित केलं की पंचवीस लाख रुपये अनुदान प्रत्येक गोशाळेला तालुक्यावाईज देण्यात यावं आणि त्याकरता ही योजना पुन्हा नव्यानं समोर आणण्यात आली.
एका तालुक्यात किंवा एका जिल्ह्यात किती गोशाळांना अनुदान दिले जाणार आहे?
यामध्ये महाराष्ट्र शासनानं असं केलेलं आहे की एकूण चौतीस जिल्हे आहेत, त्या चौतीस जिल्ह्यामध्ये तीनशे चोवीस तालुक्यांमध्ये प्रत्येकी एक गोशाळा या पद्धतीनं या अनुदानाचं वाटप होणार आहे.
आता सर, एखाद्या गोशाळेला या योजनेसाठी जर अप्लाय करायचे असेल तर त्यासाठी काय पात्रता आहे का?
नक्कीच पात्रता आहे यासाठी. तर याच्यामध्ये तुमची गोशाळा पहिल्यांदा धर्मादाय आयुक्तांकडे नोंद असली पाहिजे. त्याचबरोबर तुम्हाला कमीत कमी तीन वर्षाचा गोपालनाचा अनुभव असला पाहिजे. त्याचबरोबर कमीत कमी पाच एकर जमीन भाडे तत्वावरती किंवा स्वतःची असेल तर स्वतःची, का तर त्याच्यामध्ये जो गो पालनासाठी लागणारा चारा आहे त्या चाऱ्याचं तुम्ही उत्पादन करायचंय आणि त्या चाऱ्याच्या माध्यमातून ही गोशाळा तुमची चालणार आहे. त्याचबरोबर कमीत कमी मागच्या पाच वर्षाचं ऑडिट हे धर्मादाय आयुक्तांकडं हे ह्या गोशाळेचं केलेलं असलं पाहिजे.
आता सर, तुम्ही धर्मादाय आयुक्तात नोंदणी करणे बंधनकारक आहे असं म्हटलं, मग ही नोंदणी कशी केली जाते?
सर्वप्रथम तुम्हाला धर्मदाय आयुक्तांकडे नोंदणीसाठी प्रस्ताव सादर करायचा असतो. हा प्रस्ताव काही ठिकाणी ऑनलाईन किंवा काही ठिकाणी ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पद्धतीने करायचा आहे. तर यामध्ये तुम्हाला निकष असे आहेत की प्रस्ताव बनवण्यासाठी तुम्हाला कमीत कमी सात लोकांची आवश्यकता आहे. त्या सात लोकांचा Aadhaar card, PAN card, email I D, mobile number या गोष्टींची पूर्तता केल्यानंतर हा प्रस्ताव तयार झाल्यानंतर ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने तुम्ही सादर करायचा आहे. ही सादर झाल्यानंतर धर्मदाय आयुक्तांमार्फत तुम्हाला याचं नोंदणी प्रमाणपत्र दिलं जातं आणि ह्या नोंदणी प्रमाणपत्राच्या आधारे पुन्हा तुम्ही अनुदानासाठी अप्लाय करायचा आहे.
आणि सर, तुम्ही ज्या मगाशी उत्तरामध्ये म्हटलं की त्याचं ऑडिट सुद्धा करावं लागतं, ते कसे करतात?
धर्मादाय आयुक्तांकडं ज्यावेळेला तुमच्या गोशाळेची नोंदणी होते त्यावेळेला प्रत्येक वर्षी तुम्हाला ऑडिट हे करावंच लागतं. कुठलीही संस्था असो, ट्रस्ट असो किंवा तुमची गोशाळा असो, तुम्हाला प्रत्येक वर्षी ऑडिट सादर करणं बंधनकारक आहे. त्यामुळं मागच्या पाच वर्षाचं ऑडिट म्हणजेच गोशाळा सुरू झाल्यापासून कमीत कमी पाच वर्षे तरी तुमचं ऑडिट हे झालेलं असलं पाहिजे.
आता सर, संस्था रजिस्टर झाल्यानंतर या योजनेचा लाभ घेण्यासाठी कुठे अर्ज करावा लागतो आणि तो अर्ज करण्याची प्रक्रिया काय असते?
सरकारनं ज्या नियम आणि अटी घालून दिलेल्या आहेत यासाठी जर एखादी गोशाळा पात्र होत असेल आणि दिलेल्या सर्व गोष्टींची पूर्तता जर त्यांनी केलेली असेल तर जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांच्याकडे तुम्ही अर्ज करू शकता आणि तुमच्या गोशाळेची नोंद या अनुदानासाठी करू शकता.
हा फॉर्म सबमिट करण्यासाठी कोणते नियम आहेत?
ज्या वेळेला तुम्ही जिल्हा पशुसंवर्धन खात्याकडं अनुदानासाठी अर्ज करता त्यावेळेला शासनाचे असे नियम आहेत की तुमची गोशाळा ही धर्मादायकडे नोंद असली पाहिजे, तीन वर्षाचा गोपालनाचा तुम्हाला अनुभव असला पाहिजे, त्याचबरोबर त्या गायींच्या किंवा ज्या तुम्ही पाळणार आहात गाई त्या गायींच्या चाऱ्याची सोय होण्याकरता कमीत कमी तुमच्याकडे पाच एकर जमीन असावी की ज्यामध्ये तुम्ही चाऱ्याचं योग्य पद्धतीने नियोजन करू शकता. जर तुमच्याकडे तशी जमीन नसेल तर तुम्ही ती जमीन भाडेतत्वावरती कमीत कमी तीस वर्षाच्या कराराने घ्यायची आहे आणि त्यानंतरच तुम्हाला हे तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल. त्याचबरोबर तुम्हाला पाच वर्षाचं ऑडिट करावं लागेल आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या गोशाळेचं हे राष्ट्रीयकृत बँकेमध्ये अकाउंट असणं गरजेचं आहे.
मग सर, हे जे अनुदान आहे ते आपल्याला कसे मिळतं आणि किती मिळतं?
याच्यामध्ये पहिल्या टप्प्यात तुम्हाला साठ टक्के आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये चाळीस टक्के अशा पद्धतीने अनुदान मिळणार आहे. आणि दुसरा प्रश्न म्हणजे किती, तर कमीत कमी तुमच्याकडे पन्नास ते शंभर गायी असल्या पाहिजेत, त्यासाठी तुम्हाला पंधरा लाखाचं अनुदान मिळणार आहे. जर एकशे एक पासून दोनशे पर्यंत जर तुमच्याकडे गायी असतील तर तुम्हाला वीस लाख रुपये अनुदान मिळणार आहे आणि दोनशे पेक्षा जर जास्त गायी तुमच्याकडे असतील तर तुम्हाला पंचवीस लाख रुपये अनुदान मिळणार आहे.
आता सर, हा जो निधी आहे तो स्पेसिफिक कारणासाठी मिळतो की कसा मिळतो?
याच्यामध्ये तुम्हाला पशुधनासाठी नवीन शेड उभारायचा असेल, त्याचबरोबर पाण्याची जर सोय नसेल तर पाण्याची सोय करण्यासाठी जसं की विहिरी काढणं असेल, बोरवेल खणणं असेल, यासाठी अनुदान मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला चाऱ्याची जी नवीन जाती आहेत त्या जातींच्या खरेदीसाठी अनुदान मिळणार आहे. त्याचबरोबर गांडूळ खत प्रकल्प असेल किंवा मुरघास प्रकल्प असेल, या प्रकल्पांसाठी सुद्धा हे दिलं जाणार आहे. त्याचबरोबर विद्युत जोडणी असेल, म्हणजे नवीन वीज कनेक्शन घेणं असेल किंवा कृषी पंप जोडणी असेल किंवा गोशाळेमध्ये लाईट्स जोडणं असेल, यासाठी हे अनुदान दिलं जाणार आहे. त्याचबरोबर पशूंसाठी वैद्यकीय सेवा पुरवण्यासाठी हे अनुदान दिलं जाणार आहे.
धन्यवाद सर, आपण आलात आणि आमच्या प्रेक्षकांना गोवर्धन गोवंश योजनेबद्दल अत्यंत चांगल्या पद्धतीने माहिती दिली. धन्यवाद.
धन्यवाद.
आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचं चॅनल शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.